खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. ही घोषणा सरदार वल्लभभाई पटेल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाने देशात एकतेचे नवे पर्व उभारले. पण या पायाभरणीचा आधार होता तो म्हणजे शहीदांचा त्याग आणि बलिदान. जगले ते देशासाठी, देशासाठीच हुतात्मे झाले. जगले ते देशासाठी, देशासाठीच हुतात्मे झाले. नमन त्या शूरवीरांना ज्यांनी भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, ज्यांनी भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. आज स्वातंत्र्याचा अर्थ केवळ परकीय सत्तेपासून मुक्तता नव्हे, तर गरिबी, भ्रष्टाचार, निरक्षरता यापासून मुक्तता. शहीदांचे स्वप्न म्हणजे समृद्ध समतेचा आणि शांततेचा भारत. त्यांच्या स्मृतीला आदरांजली वाहण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे आपल्याला आपल्या देशासाठी इमाने इतबारे काम करावे लागेल. एकतेचे जतन करून न्यायासाठी सतत जागृत राहावे लागेल. त्यांच्या विरासतीचे त्यांच्या विरासतीचे स्मरण करून आपण सर्वजण भारताच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःला समर्पित करूया, कारण त्यांचे बलिदान हे केवळ आपल्याला स्वातंत्र्यच नाही, तर आपल्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देते. फळांचा विचार न करता कर्म केले पाहिजे हा संदेश घेऊन आपण सर्वांनी राष्ट्राच्या उन्नतीसाठी एकत्र काम करूया, कारण त्यांचे बलिदान हे आपल्याला केवळ आपल्या आठवणीतच नाही, तर आपल्या वृत्तीत दिसले पाहिजे. शेवटी इतकंच म्हणावंसं वाटेल की फुलांचा इतिहास कड्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कड्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आणि आजही आम्ही या भारतामध्ये स्वाभिमानाने जगतो, कारण आमुचा इतिहास हा थोर क्रांतिकारक शहीदांनी लिहिला, थोर क्रांतिकारक शहीदांनी लिहिला. धन्यवाद. बोलो.